नमस्कार आणि welcome to the new vlog of the TanayaNikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. I know तुमच्या खूप साऱ्या कंप्लेंट्स आहे की तू अजिबात मोठे व्लॉग पोस्ट करत नाही, काहीतरी पोस्ट करत जा, कमीत कमीत कमी सखी आणि गौरीचं, अशा पण कमेंट्स असतात. किंवा तू आजकाल कमेंट्सला रिप्लाय देत नाही आहेस ताई, काय चाललं आहे काय नाही, अशा तुमच्या पण कमेंट्स असतात खूप साऱ्या. तर एक मिनिट, ओके, बॅक टू आपली स्टोरी की माझे Vlogs कंटिन्यू येत नाही आहे. तर काल सकाळी मी व्लॉग सुरू केलेला होता, काल सकाळी सेशन होतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर खूप उत्साहात सुरू केला होता व्लॉग. त्याच्यानंतर नऊ वाजता न्यूज आली आपल्या माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची. सो माहीत नाही, मी काय राष्ट्रवादीची समर्थक वगैरे नाही आहे, बट you know ते ग जेव्हा फीडवर ती लोकं येत असतात सारखे किंवा बातम्यांमध्ये असतात, तो चेहरा ओळखीचा होतो किंवा त्यांच्याबद्दल एवढी खूप माहिती नसते. बट काल जे बारामती वाल्या वाल्यांचे जे स्टेटस होते, माझ्या पण फ्रेंड्स आहेत त्या साईडच्या, सो ते आपोआपच एक असं होऊन जातं की यार कोणीतरी खूप जवळचं गेलं आहे. सो काल तीच नाराजी होती आमच्या घरात, तशी फुल शांतता होती. इवन आज पण दिवसभर त्यांचा तो पूर्ण अंत्यविधी आहे. माझे पप्पा इथून हलले पण नाही, कारण ते आपल्यापेक्षा ती जनरेशन जास्त कनेक्टेड आहे. मला आठवतं असंच जेव्हा विलासराव देशमुख गेलेले होते, चौदा का पंधरा ऑगस्ट होतं ते, ते आठवतं मला, ते पण मी टी व्हीवर बघितलं होतं. त्याच्यानंतर जेव्हा प्रमोद महाजन गेलेले होते, माननीय प्रमोद महाजन, तेव्हा तर मी खूप लहान होती, मला काहीच कळत नव्हतं. एवढं आठवतं की कोणी कोणत्या तरी भावाने गोळी मारली आहे आणि तिथे काहीतरी बातम्यांमध्येच तीन आकडे, जसं काल सांगत होते की कसा सहा आकडा चांगला नाही आहे अजित पवार साहेबांसाठी, तसंच त्यावेळेस तीनचं काहीतरी गणित सांगत होतं. तेव्हा तर मी खूप लहान होती, पण ते टी व्ही न्यूजवर जे चालू होतं, कारण ते घरचे खूप कनेक्टेड असतात त्या नेत्यांशी. सो काल तशीच खूप शांतता होती, त्याच्यामुळे काल मला नंतर काही शूट करायची अशी इच्छा नाही झाली. आणि त्याच्या आधी दोन तीन दिवस असं झालं होतं ना की प्रथमेश कदम म्हणून एक रील स्टार होता दादा, तर त्याचे मी एवढे व्हिडिओ बघत नव्हती, बट त्या काकूंचे बघायचे. त्याच म्हणजे मला ते त्या त्या तो वारल्याची न्यूज आल्यानंतर कळलं की तो त्या काकूंचा मुलगा आहे. तर माहीत नाही कुठेतरी ते आपोआप असं होतं की यार त्या काकूंना मिस्टर नाही आहे, मुलगा गेला. Not sympathy, but ते आपण आपण विचार करायला लागतो ना, तर तेव्हा पण काही शूट झालं नाही. आणि त्याच्या आधी आमच्या घरातच असं झालं की एक तर सतरा जानेवारीला आम्हाला कळलं होतं की वहिनी प्रेग्नंट आहे म्हणून, आणि आम्ही खरंच खूप खुश होतो सगळे. मी खूप छान छान क्लिप शूट केल्या होत्या की म्हटलं जेव्हा मी आपण सांगू सगळ्यांना तेव्हा काय भेटू. मामी कुठे गे मामी कुठे गेली सांग? आम्हाला टी व्ही बघायचं आहे, थांबा मी सांगते तुम्हाला. ओके, तर मी सांगत होते की सतरा जानेवारीला आमच्या पप्पांचा बर्थडे होता. त्या दिवशी मी तुम्हाला I think त्या रीलमध्ये पण सांगितलं होतं की आमच्याकडे गुड न्यूज आहे. तर गुड न्यूज हीच होती की वहिनी प्रेग्नंट होती. So we were so happy. आम्ही गजानन महाराजांच्या इथे पण गेलो होतो पाया वगैरे पडायला. आणि कट्टू दोन तीन दिवसांनी तिला थोडं थोडं स्पॉटिंग झालं.
ती खूप घाबरली होती, तिला त्रास पण खूप होत होता. मी आणि दादा तिला दवाखान्यात घेऊन गेलो. त्याच्यानंतर डॉक्टरनी ते चेक वगैरे केलं. That steel sed की बघूयात आपण, त्यांनी सपोर्ट वगैरे दिला होता. मग त्याच्यानंतर तिला कंटिन्यू ब्लिडिंग झालं, सो काइंड ऑफ मिसकॅरेज झालं ते. तर त्याचा तिला खूप त्रास झाला आणि तिच्याकडे बघून मग ते घरात वातावरण पण खूप शांत शांत होतं, कारण ती खूप रडत पण होती आणि तिला त्रास पण खूप होत होता. त्यामुळे आम्ही हळदी कुंकू कॅन्सल पण केलं होतं की नको बाबा, ते असं नाही बरोबर वाटत सेलिब्रेट करायला, म्हणून आम्ही सगळं कॅन्सल केलं होतं. पण तिलाच पुन्हा उत्साह आला दोन दिवसांनी की ती बोलली की नाही यार चला करूयात. ती पण ओके झालेली होती तोपर्यंत, तिचे चक्कर वगैरे पण थांबलेले होते. जर तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल तर ती बऱ्यापैकी परफेक्ट होती. त्यामुळे ते झालं. त्याच्यामुळे मग तिचे पण व्हिडिओज येत नव्हते. घरात वातावरण असं शांत शांत होतं की मला पण नाही अशी शूट करायची इच्छा झाली काही. इवन मी जेव्हा त्या क्लिप्स बघत होती ना, मला पण खूप वाईट वाटलं की मला झालं की उगाच आपण शूट केलं का, त्याच्यामुळे काय झालं का, तसं काही नाही. इवन डॉक्टरने आम्हाला छान समजून सांगितलं की काही वेळेस असं होतं की आपण काही बाळांकडे बघतो ना, त्यांना काहीतरी म्हणजे ते पडून असतात किंवा त्यांना काहीतरी अपंगत्व येतं, मग आपण असं म्हणतो की यार देवाने द्यायचंच नव्हतं, असं का दिलं, असं म्हणजे दया नाही, बट आपण एक एक पॉईंटला आपल्याच्या डोक्यात असं येतं की जेव्हा आपण असं काही बाळ बघतो. त्यांनी आम्हाला समजून सांगितलं की वीक होतं बेबी खूप, त्यामुळे मग ते तसं होण्यापेक्षा हे असं झालेलं बरं. बट स्टील ते you know ते एकदम स्विच होतं ना, एकदम आनंदाचं वातावरण घरात डायरेक्ट अशी न्यूज मिळाली तर तिला स्वतःला खूप वाईट वाटत होतं, ती खूप असं मनाला लावून घेत होती. But now everything is okay. तर मग आज पण मी असं पण आज काही शूट असं करायचं नव्हतं, पण म्हटलं चला आता ब्लॉग शूट करूया आणि तुम्हाला पण सांगूयात, कारण तुमचं पण असं होतं की ब्लॉग का येत नाही, ब्लॉग का येत नाही. तर घरात तसं वातावरण पण नव्हतं आणि म्हणून वहिनीचे पण Vlogs येत नव्हते. तर तुम्ही आठ दहा दिवसापासून बघितलं असेल तर तिने पण असं काही खूप काही शूट नाही केलं. तिचं जेवढं पण ते हळदी कुंकवाचं होतं ते पण मी शूट केलं. मला तिलाच झालं की चल यार कर तू, तुला भेटतो ना याच्यात आनंद, चल आपण करूयात सुरुवात. सो मी दोघींनी पण केली. आज एक छूप एक छान ब्रँड शूट आलं आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे थोडंफार आवरलं होतं. घराची जबाबदारी माझ्यावर आहे, तसं मला घरात कोणी एकटं ठेवत नाही माझ्या फोबियामुळे. पण हार्डली पंधरा मिनटासाठी पप्पा मला सोडून गेले आहेत बाहेर. आणि मम्मी गेली आहे लग्नाला, मम्मीच्या मावस भावाचं लग्न होतं, पण गाडीत मला आणि सखीला काही जागा नव्हती. आणि ते माझं कसं होतं माहिती आहे का, माझी खूप गडबड होऊन जाते. पप्पा म्हणत होते की मी जातो, मी आणि मम्मी जातो, मग तू पण चल आमच्यासोबत, आपण घेऊयात गाडी. आता आई मामा ते सगळे सोबत गेले, पण मला म्हणजे मी त्यांचा कॉन्फिडन्स खूप लूज करते पप्पांचा. म्हणजे मला असं वाटतं की त्यांनी आमचं जे गाव आहे त्याच्यापुढे गाडी नेऊच नाही, म्हणून मला त्यांनी गाडी नेलेलीच आवडत नाही कुठे, असं फोर व्हीलर माहीत नाही, डोक्यात ते खूप वर्षापासून दिवसापासून असं बसलं की नको पप्पा फोर व्हीलर वगैरे. तर माझी मीच खूप भीती घालून देते आणि त्यांची माझे खूप चिडचिडे होते त्याच्यावरनं की तू माझा कॉन्फिडन्स खूप कमी करते. बट ठीक आहे, ते पोरींचं असतं तसं आहे. तर माझ्यामुळे पप्पांना पण नाही जाता आलं, मी पण घरी आहे, आई गेली आहे लग्नाला, येईल आता थोड्या वेळात. लग्न पण खूप लांब होतं, धुळ्याच्या पुढे होतं. वहिनी आणि गौरी, गौरीचे पेपर्स चालू, त्याच्यामुळे गौरीचे क्लास बुडवता येत नाही. सो वहिनी वहिनी मेडिकलवर गेली आहे, गौरीला क्लासला सोडलं आहे. दादा येईल आता दहा पंधरा मिनटात आणि पप्पा पण येतील. तर बघा पुढे काय होतं ते तुम्हाला दाखवतेच. बट I hope तुम्हाला आमचे रिझन्स कळले असतील आम्हाला. चलो बाय, म्हणजे स्टे ट्यून.
पडून जाल राजा, पडून जाशील बाळा.
आई लग्नावरनं आली आहे आणि ती दिवसभर एवढी वैतागली नसेल एवढ्या मागच्या अर्धा तासात वैतागली आहे. हे बघा आमच्या कार्ट्या बघा सखी, हे आमचं बाहेरचं झोक्यावरचं आहे. त्या दोघींनी ते काढून ओढून घरात आणलंय पायऱ्यांवरून आणि आता त्यांना इथून खाली उड्या मारायच्या. सखी हॅलो हॅलो कर सगळ्यांना. तू काय करते?
उडी मारते म्हणा मी उडी.
आई तू किती वैतागलीस माझ्या लेकीला.
खूप जास्त.
आई म्हणते आमचे पोरं कुठे मोठे झाले कळले नाही, तुमचे इतके आगाव आहेत की बास कधी. आणि आमची गौरी पण कमी नाही. आम्हाला इतके दिवस वाटायचं की नाही यार आपण गौरीलाच खूप बोलतोय, सखी त्रास देते. अगदी बरोबरच्या आहेत दोघी. हो ना गौरी? हम्म. गौरीला तीच वस्तू लागते जी सखीकडे असते आणि सखीला तीच वस्तू लागते जी गौरीकडे. हे बघ, हे बघ, हे बघ, थांब.
लावूनच खूप घेते ग ही पोरी.
हे बघ, हे बघ, हे बघ.
या.
आता हे असं किती वेळ चालणार आहे माहित नाही. जेव्हा मामा येईल आणि मामा यांना फटके देईल ना तेव्हा ह्या दोघी शाण्या होतील.
फटका देऊ काय?
हो ना गौरी? गौरी
फटका देऊ काय?
इतके डेंजर झाले आहेत दोघीच्या दोघी.
ये बाय, आता ती चढेल लगेच ती.
हे बघा, बघ
ये बाय, ती पण चढेल आता.
सखीचं आता बघा तुम्ही,
अशी फटका देईल ना मी तुझ्यासाठी एक, पडून जाशील बाळा.
इतकी सोय करतात, त्यांना काहीच गरज नाही की आम्ही उशा लावू किंवा काय करू. बस असे चक्र चालू आहेत. बट एक चांगली गोष्ट अशी झाली आहे की आमची सखी जानेवारी ते डिसेंबर प्रॉपर शिकली आहे. Saturday sorry Monday Sunday Monday पूर्ण शिकली आहे. जॉनी जॉनी शिकली आहे. अजून काय शिकली, काय कोणतं गाणं शिकवते तू तिला?
लहान माझी बाहुली.
लहान माझी बाहुली हे गाणं आम्ही सगळे अगदी परफेक्ट म्हणतो. आणि यातलं मी काहीच शिकवलं नाही, यात माझं काहीच योगदान नाही आहे. रात्री झोपायच्या वेळेस सखी आणि आईची एवढी मस्ती चालते त्यावेळेस ती हे सगळं शिकली आहे. त्याच्यामुळे तिला झोपायला रोज एक तास लेट होतं, कारण आम्ही इतकी एनर्जी आलेली असते त्या वेळात. पप्पा पप्पा आम्हाला रोज फोन करतो सकाळी उठल्या उठल्या, त्याला असं असं वाटतं की आज तरी माझी लेक माझ्याशी बोलेल.
काय थांब,
काहीच नाही, त्याला एक कप चहा देते ती तिच्या कपा याच्या कपात आणि बास.
काय उडी मारते?
नंतर पापा काही करो काही घेणं देणं नाही. आणि आता थोडा वेळ आहे बघ.
One, two,
अय्या
उडी मारायची नाही सखी.
उडी नाही मारायची, मी फटका द्यायला सखी.
पाहिलं का सखी तरी
सखी घाबरते कोणाला? कोणालाच नाही,
कोण?
कोणालाच नाही. आणि अजून एक गोष्ट आहे, हे जे वरती ना याला लटकतो आम्ही, म्हणजे तिला असं असतं मामाल्यावर मामा मला घे, मामा मला वरती लटकव. बघू आता मामा मामी पण येतील. आमचे पप्पा पण आज दिवसभर मला, सखीला आणि गौरीला इतके कंटाळले तरी सकाळी सकाळीच सकाळी सकाळी झाडावरनं माझं पप्पाच्या वाजल्या, पप्पा म्हणते ते इथे लाव, मी म्हणायचे तिथे लावते. पप्पा मला नंतर म्हणते तुझी मम्मी घरी नाही आज, माझी वाद नको घालू.
तर आम्ही आज दोघं शांत राहिलोय. एकाच घरात दोन तलवारी होत्या तरी पण आम्ही शांततेत छान दिवस काढलाय. पण ते आम्हाला वैतागलेत. या दोघी पोरी आल्यानंतर या दोघींनी जो घरात गोंगाट केला होता ना, अवघड होतं. त्यात आमचे रामफळं गेलेत आज. तर चला स्टे ट्यून. काय घेतलं दीदीने? था आपण मामाला नाव सांगून देऊ. आपण मामाला सांगायचं ना मामाला नाव दे ना गौरी माझ्या सखीला थोडा वेळ. हे बघा, तुमच्याही घरात हे असं काही असतं की आम्हाला नक्की सांगा. जाऊ दे, तू भांडे भांडे खेळ, तू भांडे खेळ. कुठे तुझे भांडे? जा तू पाटीवर लिप. तुझी पाटी पेन्सिल कुठे? हे बघ तुझी पाटी, जा पाटीवर फुल काढ तुझ्या, तुझ्या पाटीवर फुल काढ. तर गौरीला कळलं ना सखी माझ्याकडे ते मागत नाही, आता गौरीलाही पाहिजे असणार आहे. हम्म, कारण तुम्ही त्याची पेन्सिल गायब करून टाकली आहे. आणि तू तुझं शर्ट कुठे आहे? तू एका फ्रॉक काय घातला आज याच्यावर पॅन्टवर? ए आमच्या गौरीची एक्झाम चालू आहे. गौरी कसे गेले का तुझे पेपर? चांगले गेले. तेवढं तेवढं एक प्लस पॉईंट आहे आमचा की आम्ही शाळेत हुशार आहे. हे बघा आता ना गौरीला सहन नाही होते की सखी एकटी खेळते आणि तिच्याकडे काही मागत नाहीये, त्याच्यामुळे ती ते जे काही काढते ते गौरी बटन दाबून रफ करते. <laughs> आणि मी आणि दादा होतो का ग असे?
बिलकुल नाही का बाई.
आणि गौरी होती का एवढी त्रासदायक लहानपणी?
नाही.
सखीच प्रो मॅक्स व्हर्जन आहे.
जबरदस्त प्रोमॅक्स आहे.
<laughs>
काय केलं, काय केलं?
काय काय? आई कुठे आहे? आणि कोणी त्रास दिला तुला? कोणी काय केलं दीदीनी? चिमटा काढला तुला?
कुठे चिमटा काढला?
आणि तू काय केलं दीदीला? तू दीदीला काय केलं? आता सांग ना, काय केलं दीदीला तू? आता तोंड बंद झालं का? हा मम्मा नाही, तू दीदीला काय केलं ते सांग. शांत बसून सांग, दीदीला काय केलं तू? इकडे बघ.
अरे सगळं खेळण्या ठेवून देणार आहे मी आता.
काय केलं दीदीला? चप, मी काय विचारतोय, तू दीदीला काय केलं?
तिकडे निघून गेली संगमनेरला, संगमनेरलाच आहे
हिला घरात ना घेऊ.
तिकडं पाय मला एक.
एकच एकच आणलाय.
तुझं फ्रीज मध्ये, फ्रीज मध्ये झालं.
एकच सांगितलं होतं ना?
एकच सांगितलं फक्त.
ये हा, तिला आहे ना फ्रीज मध्ये.
एकच सांगितलं होतं ना बाबू?
तुला नाही आणला आईस्क्रीम भेटू मामीने?
ती पिशवी शोधते वेळ नाही मला काढलं मी अशी का.
मला कोणी मारलं? कोणी मारलं मला आता?
तुम्ही परदेशात नाही गेले तर काय रे बाबा?
का बरं मारलं मम्मानी?
भाऊ, तिचं एवढं लक्ष आहे की दीदीचं आईस्क्रीम बाकी आहे बस.
अरे भामटी इथे म्हणून चिपकती, तिकडे गेल्यावर फोनवर बोलत सुद्धा नाही.
पप्पाशी पण बोलत नाही तसंच आम्ही फोनवर. हे बघा मामा आलं, नाटक बघा. ए तुम्ही मॅचिंग मॅचिंग आहे मामा आणि तू. माझा मामा आहे ग. थांब, मी त्याला फटका देते. थांब, एक देऊ ना, एक फटका देऊ ना.
ते पिशवीत तर कचरा आहे.
देते ना, एक फटका देते ना. आ
नव्हतं म्हणा.
लय लाडी गोडी लावतो बरं, हात लावतो.
माझ्या मामाला नाही मारायचं,
खूप खूप भामटी सखी.
नाही तर मामा पण मारेल सगळ्यांना. हा
<laughs> पण मामा तुझा आहे का गौरीचा आहे, कोणाचा आहे?
मामा, मामाला तू घाबरते म्हणा सांग. तू घाबरते मामाला.
मी घाबरते.
मम्मा ही घाबरते मामाला म्हण. नुसती बडबड करते म्हणा. मामा चिडलं रडून देते सांग. कोण परवा कोण रडत होतं? मी मारलं तर कोण रडत होतं?
बघ
मामाने कोणाला फटका दिला? दीदीने नाही, मामाने मला फटका दिला होता परवा.
टीचरनी आज मेसेज टाकलाय, सगळे बुक्स घेऊन या आज.
Just to clear the things, याने मला इथे मारलं होतं त्या दिवशी इथे.
काल मॅसेज नव्हता. ए मम्माला कोणी मारलं?
असंच आमचे भांडणं चालू होते आणि आई असं बोलली की दोघं घराबाहेर. का बरं मारलं होतं तुम्हाला?
तोंड,
मी किती शिस्तीत बोलते तुझ्याशी,
आपलं तोंड कारणीभूत आहे.
बघितलं ना?
गौरीच्या आंटीने बघा व्हिडिओ पाठवला.
इतकी खत्री वहिनी कान भरते आणि त्याचाही परिणाम आहे. असं ब्लॉग इथेच फिनिश करते. असंच हसतं खेळतं वातावरण राहावं आमचं पुढे पण. सो स्टे ट्यून. आणि आता मी कंटिन्यू ब्लॉग पोस्ट करायचं ट्राय करेल. So stay tune for that. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.